समस्त माने व पडवळ परिवाराच्या वतीने आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव महेश कैलासवासी आनंदराव बाबुराव माने, मुक्काम हावळेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा यांचे सुपुत्र व तसेच चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी ऐश्वर्या श्री एकनाथ गजानन पडवळ, मुक्काम कातळपाडा सारतिजे, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांची कन्या यांचा विवाह सोहळा रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजले आहे. कार्य सिद्धीस नेण्यास समर्थ आहेत. तरी आपण या मंगलसमयी सहकुटुंब, सहपरिवार, मित्रमंडळीसह उपस्थित राहून वधूवरास शुभाशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती. रंगाची पाखरण, अक्षतांची उधळण, आनंदाला उधाण, शुभमंगल सावधान. विवाह स्थळ मुक्काम कातळपाडा सारतिजे, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, रेवस मांडवा अलिबाग रोड, आगरसुरे फाटा. निमंत्रक समस्त माने परिवार. धन्यवाद.